हिवाळ्यामध्ये मस्तपैकी असे बाजारात ratnal येतात, तर एकदम सोप्या पद्धतीची पुरी आहे. प्रमाण बरोबर टाकलं ना आपण तर ती चिपकत नाही आणि लाटायची सुद्धा गरज पडत नाही. कणिक टाकायची त्यामध्ये पण जास्त नाही, कारण रत्नाळ्याच्या पुऱ्या आहेत ना, म्हणून त्याचा फ्लेवर आला पाहिजे. मग त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही करून बघा. तर मी एक पुरी खाऊन बघितली, खूप छान वाटली आणि फार गोड नव्हती आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळत होती. अशी पुरी एक नंबर झाली होती. त्यामुळे चला रेसिपी बघूया. आता रत्नाळाच्या पुऱ्या तयार करण्यासाठी आपल्याला ratnal लागणार आहे. मी इथे 5 घेतलेले आहे, म्हणजे 3 मोठे घेतले आणि 2 छोटे घेतलेले. तर त्याच्यामधले 1-2 खराब पण निघू शकतात, म्हणून थोडे जास्तच घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये थोडं अंगापुरतं पाणी असं टाकायचं, बघू शकता थोडंच टाकलेलं आहे. आणि याला 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. जर एकदम छोटे ratnal घेतले असतील तर 2च शिट्ट्या होऊ द्यायच्या, पटकन शिजतात. पण पुऱ्यासाठी मोठेच ratnal घ्यायचे. आता बघू शकता 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि ratnal मस्त असे शिजलेले आहे. त्याला काढून घ्यायचे एका वाट्यामध्ये आणि त्याला आता आपण एका याच्यामध्ये पसरट याच्यात ठेवू, म्हणजे ते थंडही झाले पाहिजे. आणि त्याला आता मधून जे आहे ना काप करायचे, म्हणजे कळतात आपल्याला की खराब आहे तर ते नाही घ्यायचे. बघू शकता. आणि ते थंडे पण होतात थोडेसे, जर आपण मधून असे काप केले ना तर थंडे पण होतात पटकन. आता बघू शकता हे पहिलं ratnal आहे ना ते खूपच खराब निघालेलं होतं, म्हणजे ते यूजच करायचं नाही. सगळ्यांचे कॅप करून घेतलेले आहेत मी. आता बघू शकता तुम्ही, हे दाखवते तुम्हाला, तर हे खराबच आहे, त्याच्यामुळे याला यूजच करायचं नाही. हे यूज आजूबाजूचंही घेतलं ना तुम्ही तरी कडवटपणा मारतो आणि पुऱ्या एकदम चांगल्या लागणार नाही, त्याच्यामुळे ते यूजच करू नका, फेकून द्या. तर आता बाकीचे जे आहे ना छान निघालेले आहेत, त्याचे साल काढून घेते आणि दाखवते. आता हे सगळे साल काढून घेतलेलं होतं ना त्याचं सगळं मिश्रण जे आहे ना 1 ते दीड वाटीच्या साधारण जवळपास होतं, 1.5 ते 1.75 वाटीच्या साधारण. तर छिलके काढून घेतले आणि ते मोजायचं तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. आता साखर मी बारीक करून घेतलेली, तर अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, साखर नाही, अर्धी वाटी पिठी साखर फक्त. त्यामधली पण मी थोडी वाचवून ठेवली, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडी जे आहे ना कमी साखर मी जे पिठी साखर टाकलेली आहे. विलायची पावडर टाकली, नंतर ही थोडं मीठ, चिमूटभर मीठ टाकायचं. गोड पदार्थात मीठ टाकलं ना तर अजून स्वाद द्विगुणित होतो किंवा पुन्हा जास्त वाढतो. आता 3 चमचे मी रवा घेतलेला आहे.
तुम्ही जास्तसुद्धा थोडा घेऊ शकता, पण मी 3 चमचे घेतलेला आहे याच्यामध्ये. 1.5 वाटी, कारण हे जे आहे ना रत्नाळाचं बॅटर असेल तर. आता ही कणिक आहे, कणिक जी आहे ना 1 वाटी घेतली, मोजून बघू शकता, तिथेच ठेवलेली आहे बाजूला. पहिले मी थोडी थोडी टाकणार आहे आणि मग लागलेली पुन्हा टाकणार आहे. आता पूर्ण मी जेवढी टाकली होती तेवढी मिक्स करून घेतली. त्यामध्ये ते थोडं जे आहे ना लूज वाटत आहे, जे बॅटर आहे ना थोडं लूज वाटत आहे, त्यामध्ये मी ती पूर्ण कणिक टाकून घेणार आहे आणि मग आपलं बॅटर जे आहे ना ते व्यवस्थित होईल. म्हणजे एवढ्या 1.5 वाटी जे हे साहित्य होतं ना रत्नाळाचं, त्याला 1 वाटी कणिक लागलेली आहे. तर छान असं मळून घेते. तर रत्नाळाचं जे आधीचं म्हणजे होतं ना, जेव्हा आपण छिलके वगैरे काढून घेतले तेव्हाच त्याला ना थोडं मॅश करायचं, म्हणजे त्यामधले जे गडे वगैरे असतात ना ते छान असे एकसारखे होऊन जातात. तर ते मी स्टेप केलेली नाही, पण ratnal माझे जे शिजवलेले होते ना ते छान शिजलेले होते. आता हे जायफळ आहे, किंचित असं टाकायचं, चिमूटभर वगैरे, छान असा फ्लेवर येतो आणि मस्त असा उंडा मळून घ्यायचा. बघू शकता तुमच्या समोर दिसत आहे उंडा छान असा मस्तपैकी झालेला आहे, एकदम कणिक पण दिसत नाही आहे आणि एकदम जे आहे ना ratnal छान असे मस्त असं नरम झालेला आहे उंडा. आता आपल्याला लाटण्याची गरज नाही. बघू शकता तेलाचं जे आहे ना खाली पोळपाटाला तेल लावायचं आणि एक तेलाचं बोट घेऊन बस अशा प्रकारे हाताने बोटाने तुम्ही थापून घ्या, चिपकत नाही.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता गरम तेल करून घेतलेलं आहे हाय हीटवर आणि त्याला मीडियम हीट करायची. जेव्हा आपण तळत असतो, तळत असताना मीडियम हीट करायची आणि जे आहे ना पुरी टाकलेली आहे. पुरी टाकल्यानंतर तिला वरती येऊ द्यायची, अलगद वरती येते स्वतःच थोडीशी शिजल्यानंतर. आता तिला वरती जे चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने असं तेल छिडकायचं तिच्यावर. बघू शकता अशी टम्म फुगते आणि पहिल्यांदा तिचा खालचा साईड शिजू द्यायचा आणि नंतरच मग तिला पलटून घ्यायची किंवा अशी अलटापलटी अलटापलटी करायची नाही. बघू शकता आता बघू आपण खालचा साईड मस्त असा शिजलेला आहे, थोडा किंचित असा ब्राउनिश आलेला आहे. आता एक साईड शिजलेली आहे, दुसरी साईडसुद्धा आपण छान अशी शेकून घ्यायची. पहिल्या साईड लवकर होते आणि दुसरा पण होतो, त्याच्यापेक्षा थोडा 1 2 3 4 सेकंद जास्त वेळ लागेल. बघू शकता पुरी तळून झालेली आहे आणि एक दुसऱ्या साईडनी पुन्हा एक चम्मच घ्यायचा, अशा प्रकारचा फोर्क घ्यायचा आणि तिला झारा आणि ते असं उभं ठेवायचं, म्हणजे त्याच्यामधलं एक्सेस जे तेल आहे ना ते खाली कढईमध्ये तळून जाते. आता सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे, सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते.
ही प्लेट मी सर्व केली आणि मुलांना अशा प्रकारे पुऱ्या मस्त सर्व करून घ्यायच्या आणि त्यामध्ये थोडी अशी पिठी साखर टाकायची, म्हणजे पुऱ्या जर गोड नसेल झाल्या ना तर अशा प्रकारे वरून घेऊन तुम्ही खाऊ शकता. गरमागरम पुऱ्यांवर खूप जबरदस्त लागते हे. तर अशा प्रकारे तुम्ही करा. जास्त गोड झाल्या ना पुऱ्या तर खाल्ल्या जात नाही, त्याच्यामुळे हेच प्रमाण वापरून तुम्ही करू शकता आणि मस्त असं पुऱ्या ज्या आहे ना खाऊ शकता. तर ही प्लेट मी सर्व केली म्हणजे फोटो वगैरे काढायसाठी आणि दाखवायसाठी, पण ती मुलांनी खाऊन घेतली, म्हणजे घेऊन गेले. तर मग दुसरी प्लेट मी सजवली आणि ती तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली. तर अशा प्रकारच्या पुऱ्या तुम्ही पण करून बघा, खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर लाईक आणि फॉलो करा.